नमस्कार मित्रांनो, फेब्रुवारी ते मे दोन हजार पंचवीस या कालावधीत म्हणजे फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे या चार महिन्याच्या कालावधीत झालेल्या अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे राज्यातील शेतकऱ्यांना राज्यातील शेतकऱ्याच्या पिकाचे खूप मोठे नुकसान झाले होते. या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई म्हणून तीनशे सदोतीस कोटी एक्केचाळीस लाख रुपयाचा निधी राज्य शासनाकडून मंजूर करण्यात आलेला आहे. तर हा जो निधी आहे हा शेतकऱ्यासाठी नेमका किती आणि कसा मिळणार आहे याबाबत आज आपण पाहणार आहोत. तर कोरडवाहू क्षेत्रासाठी प्रति हेक्टरी हे आठ हजार पाचशे रुपये भेटणार आहेत, तर बागायत क्षेत्रासाठी प्रति हेक्टरी ही सतरा हजार भेटणार आहेत आणि बहुवार्षिक फळपिकासाठी प्रति हेक्टरी बावीस हजार पाचशे रुपये याप्रमाणे <coughs> नुकसान भरपाई या शेतकऱ्यांना भेटणार आहे. यामध्ये राज्यातील एकूण क्षेत्र आहे एक लाख सत्याऐंशी हजार त्रेपन्न हेक्टर हे राज्यातील बाधित क्षेत्र या चार महिन्यात झालेले आहे. त्यातील बाद बाधित शेतकऱ्याची संख्या ही तीन लाख अठ्ठ्याण्णव हजार सहाशे तीन असून या शेतकऱ्यांना तीनशे सदोतीस कोटी एक्केचाळीस लाख रुपये निधी हा नुकसान भरपाई म्हणून वाटप करण्यात येणार आहे. संबंधित रक्कम ही शेतकऱ्याच्या बँक खात्यावर डीबीटी पोर्टलद्वारे वर्ग केली जाणार आहे. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये अवकाळी पाऊस, गारपीटमुळे मोठ्या प्रमाणात शेतीचे नुकसान झाले होते. एकूण तीन लाख अठ्ठ्याण्णव हजार सहाशे तीन शेतकरी बाधित झालेले आहेत. जिल त्यामुळे बाधित शेतकऱ्यांना राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने मान्य केलेल्या बारा नैसर्गिक आपत्ती व्यतिरिक्त अवकाळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण आणि आकस्मिक आग यासारख्या स्थानिक आपत्तींनाही शासकीय मदतीच्या चौकटीत समाविष्ट केले आहे. त्यामुळे स्थानिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांनाही आता अधिक प्रभावीपणे मदत मिळू शकणार आहे. या निधीवर कोणत्याही प्रकारची वसुली करू नये, तसेच तो तो निधी कर्ज खात्यात वळवू नये. यासंबंधी प्रत्येक जिल्ह्यातील बँकांना सूचना देण्याचे निर्देश राज्य शासनाने दिले आहेत. या निर्णयामुळे अवकाळी संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना दिलासा मिळाला असून नवीन हंगामासाठी त्यांना तयारी करता येणार आहे. शासनाच्या या पावलामुळे शेतकऱ्यांचा आत्मविश्वास निश्चितच वाढणार आहे. धन्यवाद.